नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत पालकभजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. पालकभजी बनवण्यासाठी 2 वाटी पालक जरा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एक छोटा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धन्या पावडर घालायची. ही भजी कुरकुरीत व्हावी यासाठी यामध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यानंतर आपल्याला या पालकच्या पानांना हे बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, चटणी, मीठ एकसारखं लागेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घालून घ्यायचं आहे. ज्वारीचे पीठ घातल्यानंतरही आपल्याला यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला पाणी लागेल अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवत असताना पाण्याचा वापर अगदी थोडाच करायचा, नाहीतर पीठ अगदी पातळसर होतं आणि भजी कुरकुरीत होत नाहीत. यासाठी पाण्याचा वापर थोडा करायचा. इथे पाहू शकता आपलं पीठ एकसारखं भिजलं गेलेलं आहे. हातावरती क्रश केलेला अर्धा चमचा ओवा यामध्ये घालून घ्यायचा आणि 2 चमचे कोमट केलेलं जे आपण रेग्युलर खाण्यामध्ये तेल वापरतो ते तेल घालून घ्यायचं. पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे, अगदी घट्टसर मळायचं. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये लहान लहान आकाराची आपल्याला ज्या पद्धतीने सांडगे करतो तशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भजी तळण्यासाठी घालून घ्यायची आहेत. लहान लहान आकाराची भजी यासाठी करायची की ते आतपर्यंत छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. जेवढी तेलामध्ये भजी बसतायत तेवढी भजी यामध्ये घालून घ्यायची. ज्यावेळेस आपल्याला खालची बाजू तेलामध्ये एकसारखी ड्राय झाल्यागत वाटेल त्यावेळेस आपण ही भजी दोन्ही बाजूने खरपूस रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची. भजी तळत असताना गॅस नेहमी लहानच ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत भजी तळली जातात, एकसारखं याला क्रिस्पीनेसपणा येतो. आता तळून झालेली भजी तेलातून बाजूला काढून घ्यायची. अगदी झटपट पद्धतीने आज आपण पालकची भजी कशी बनवायची ती पाहिलेली आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.